अर्जुनी मोर तालुक्यातील पिंपळगाव खांबी येथील अर्धवट पूल पहिल्याच पावसात गेला खचून. अर्जुनी मोर तालुक्यातील पिंपळगाव खांबी येथे नाबार्ड निधीतून पुलाचे काम करण्यात आले व हे काम अर्धवट असताना कामाचा दर्जा हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा होता. मंजूर झालेल्या पुलाचे काम हे निकृष्ट दर्जाचे आहे असे नागरिकाद्वारे बोलण्यात येत होते. रात्री झालेल्या सततधार पावसामुळे पुलाचे काही भाग खचून गेले. पहिल्याच पावसात अर्धवट स्थितीत असलेला हा पूल खचून जात आहे. रोज सातशे ते एक हजार लोक त्या पुलावरून ये जा करतात. शाळकरी विद्यार्थी पण या पुलावरून येणे जाणे करतात. पुलाचे काम हे अपूर्ण आहे तरी पण हा मार्ग काय चालू करण्यात आले आहे. या पूल पुलावरून वाहतूक करणे जास्त राहिल्यास जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाल्यास यास जबाबदार कोण? आताच पुलाच्या सभोवताल मोठे भेगा पडून आहेत तर येणाऱ्या काही दिवसात पूल खचून जाणार तर नाही ना? नाबार्ड निधीतून मंजूर झाले पुले हे धोकाचे तर नाही ना, असे गावातील नागरिकाचे मत आहे. प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.